विद्यार्थी मित्रांनो, अल्फाबेट अॅनालॉजी अर्थात अक्षर समूहाचा समसंबंध या घटकावरील हा आपल्यासमोर तिसरा प्रश्न आहे. यापूर्वी आपण दोन प्रश्न पाहिले आहेत. इथं काही अक्षराचा गट दिला आहे, त्याचा पुढे दुसऱ्या अक्षर गटाशी संबंध दर्शवलेला आहे. तोच संबंध तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये असणार आहे. त्यामुळे आपण तो संबंध शोधून चौथा अक्षर समूह कोणता असेल तो शोधायचा आहे. तत्पूर्वी आपल्याला ह्या अक्षराचे क्रम अस माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी ते क्रम कसे मांडून घ्यायचे ते आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अक्षर समूहावरील अल्फाबेट सिरीजवरील विसंगत समूह ओळखताना अशा पद्धतीनं अल्फाबेट लिहून घ्यावं लागणार. A B C D E F G H I J K L M M पर्यंत, आणि एमच्या बरोबर खाली एन लिहून एन पासून प्रत्येक अक्षराखाली अक्षर या पद्धतीने लिहित जाऊन आपल्याला अक्षर लिहायचे आहेत. त्याचबरोबर वरून एक दोन तीन चार पाच सात असा प्रत्येक अक्षराचा नंबर द्यायचा आहे. त्याच पद्धतीने खाली एन बरोबर चौदा आणि अशा पद्धतीने नंबर वाढवत जायचे आहेत. याचा अर्थ असा होतो, एचा आपण ज्यावेळेस सरळ क्रमांक बघतो तो त्या तो एक असतो आणि उलट क्रमांक ज्यावेळेस आपण एचा नंबर बघतो त्यावेळेस तो सव्वीस असतो. आणि याचबरोबर आपल्याला इझोटी ई पाच, जे दहा, ओ पंधरा, टी वीस आणि वाय पंचवीस हे हाही अक्षरसमूह लक्षात ठेवायचा आहे. चला या प्रश्नाचं उत्तर आपण पाहूया. या प्रश्नाचं उत्तर पाहण्यासाठी आपल्याला बीचा नंबर बघावा लागेल. बीचा नंबर आहे दोन, बीचा नंबर दोन आहे, तो आपण लिहून घेऊया. त्याच्यानंतर ईचा नंबर पाच आहे, त्याच्यानंतर एचा नंबर एक आणि के केचा नंबर अकरा. त्याच पद्धतीनं पुढच्या अक्षरसमूहाचा आपल्याला नंबर लिहून घ्यावा लागेल. आता ओ हे अक्षर पुढे आहे, ओचा नंबर आहे पंधरा. त्याच पद्धतीनं आर, आरचा नंबर आहे अठरा. त्याच पद्धतीने एन, एनचा नंबर आहे चौदा आणि पुढे आहे एक्स, एक्सचा नंबर आहे चोवीस. आता आपण यांचे क्रमानं संबंध जोडण्याचा प्रयत्न करू. पहिल्याचा दोन आणि पंधरा म्हणजे दोन्हीतला फरक आहे तेराचा. त्याच पद्धतीनं दुसरा ई पाच नंबरचा आहे आणि इकडं आर अठरा नंबरचा आहे, त्या दोन्हीतला फरक सुद्धा आहे तेराचा. त्याच पद्धतीनं तीन नंबरचं अक्षर ए आहे आणि इकडल्या गटातलं तीन नंबरचं अक्षर जे एन आहे ते चौदा नंबरचं आहे, त्या दोन्हीतला फरक हे तेराचा आहे. आणि शेवटचं अक्षर के आणि इकडलं शेवटचं अक्षर एक्स यांच्या नंबरमध्ये जर बघितलं तर फरक तेराचा आहे. म्हणजे या दोन पदांमध्ये संबंध काय आहे, प्रत्येक पद हे पहिल्या पदापेक्षा तेरा नंबरनं पुढे गेलेलं आहे. हाच संबंध आपण आता पुढच्या अक्षरसमूहासाठी जोडून पाहूया.
आपल्याला एफचा नंबर बघावा लागेल. एफचा नंबर जो आहे तो सहा आहे. एफचा नंबर सहा आहे. मग पुढच्या गटातला पहिलं अक्षर हे एफ पासून तेरा अंकानं पुढे असणार आहे आणि एफ पासून तेरा अंकानं पुढे म्हणजे सहामध्ये तेरा जर मिसळलं तर आपल्याला एकोणीस येतं. आणि मग एकोणीस नंबरचं जे अक्षर आहे ते आहे यस. आणि मग यस न सुरू होणारा एकच पर्याय आहे. निश्चितपणे हा पर्याय बरोबर आहे, परंतु आपण आपली खात्री करूया. पुढचं अक्षर आपलं आहे आय. आयचा नंबर आहे नऊ. आणि मग पुढच्या गटातलं या गटातलं अक्षर नऊ पेक्षा तेरानं मोठे म्हणजे बावीस नंबरचं येणार आहे. आणि बावीस नंबरचं अक्षर जे आहे ते म्हणजे व्ही आहे, जे की इथं दोन नंबरला आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला तीन नंबरचं अक्षर एल आहे. एलचा नंबर आपण इथं तेरा बघतोय आणि त्याच्यापेक्षा सॉरी एलचा नंबर आपला बारा आहे, त्याच्यापेक्षा तेरा नंबरनं पुढे म्हणजे पंचवीस नंबर ज्याचा की वाय आहे. आणि शेवटचा यम हे तेरा नंबरचं अक्षर आहे आणि तेरामध्ये तेरा मिसळलं तर सव्वीस होतं. त्यामुळे शेवटचा दुसऱ्या गटातला अक्षर हे सव्वीस नंबरचं असणार आहे, ते म्हणजे झेड. या पद्धतीनं पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. ज्यावेळेस आपण एसचा नंबर हुडकला किंवा शोधला आणि एस असणारा एकच पर्याय दिसला त्यावेळेस निश्चितपणे आपण असं म्हणू शकतो की पर्याय तीन नंबरचाच बरोबर आहे. पुढच्या तीन अक्षर गटासाठीचा वेळ जो लागणार आहे तो वेळ वाचवणं गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये वेळेचं मॅनेजमेंट करता आलं पाहिजे.